कर्नाटकातल्या विजयपुरा जिल्ह्यातल्या कॅनरा बँकेमध्ये देशातला सगळ्यात मोठा दरोडा पडला. बँकेतून बावन्न किलो सोन्याची चोरी करण्यात आली. चोरीनंतर चोरांनी लॉकरमध्ये सोन्याच्या जागी काळी बाहुली ठेवली.
कर्नाटकातल्या विजयपुरा जिल्ह्यात कॅनरा बँकेत देशातला सर्वात मोठा दरोडा पडलाय. सहा ते आठ दरोडेखोरांनी हा दरोडा टाकल्याचा संशय आहे. चोर बनावट चावी बनवून बँकेत शिरले होते. चोरांनी सीसीटीव्ही कॅमेरे बंद केले, तसंच ते व्हिडिओ रेकॉर्डर देखील सोबत घेऊन गेले. नंतर बँकेच्या लॉकरमधून चोरांनी बावन्न किलो सोनं चोरलं. चोरीनंतर लॉकरमध्ये चोरांनी सोन्याच्या जागी काळी बाहुली ठेवली आहे. चोरांनी चोरलेल्या बावन्न किलो सोन्याची किंमत एकावन्न कोटीहून अधिक आहे. देशातल्या इतिहासातल्या मोठ्या दरोड्यांपैकी हा एक मानावा लागेल. विशेष म्हणजे अद्यापही पोलिसांना चोरांचा सुगावा लागला नाही.